गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन एक लाख दहा हजार रुपये किमतीच्या पाच मोटरसायकली जप्त, चोरीचे चार गुन्हे उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा तपास पथकामार्फत मोटरसायकल चोरी गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न सुरू असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी यांनी गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की आरोपी संजय आंबे, राहणार गंगापूर, तालुका शिरोळ व त्यांचे साथीदार कुरुंदवाड व शिरोळ परिसरातून मोटरसायकल चोरी केले असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकाने तेरवळ बस स्टॉपजवळ सापळा लावून मोटरसायकलसह आरोपी एक संजय रमेश आंबे, वय वर्ष एकोणीस, राहणार बागडी गल्ली गंगापूर व अशफाक सादात उन्नारे, वय वर्ष एकोणीस, लालनगर तेरवाड, तालुका शिरोळ व अल्पवयीन बालकास ताब्यात घेण्यात आले. सीडी डिस्क मोटरसायकल चोरीबाबत कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद दाखल झाला होता. या दोन्ही आरोपी व अल्पवयीन काकडे पथकाने तपास केला असता त्यांनी आणखी तीन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली व त्या तीन मोटरसायकली व आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल अशा एकूण पाच मोटरसायकली कायदेशीर कारवाई करून हस्तगत केली आहेत. या कारवाईत एकूण चार मोटरसायकल व चोरीचे गुन्हे उघडकीस आलेल्या आहेत. आरोपी व अल्पवयीन बालकास तसेच जप्त मुद्देमाल होण्यासाठी तपास कुरुंदवाड पोलीस ठाणे यांच्याकडे देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, वैभव पाटील, महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, विशाल खराडे, गजानन गुरु, परशुराम गुजरे, प्रवीण पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, विलास किरोळकर, सागर चौगुले, सागर माने व नामदेव यादव यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.